अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे हरतालिका पूजेविषयी, व्रत कसे करावे, उपवास कधी सोडावा, तसेच मासिक धर्म, गर्भवती महिला, ज्या छोट्या बाळात पण महिला आहेत त्यांनी उपवास कसे करावे, काय खावं काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, ह्या विषयी ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून लाईक करा. चला तर मग hartalika 2024 हे 6 तारखेला येणार आहे, म्हणजे त्या दिवशी शुक्रवार आहे. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका आपण साजरी करत असतो. दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असतो. या दिवशी मुली व सुवासिनी तेल लावून स्नान करतात आणि स्वच्छ कपडे घालतात. जिथं आपण पूजा करत असतो तिथे एक चौरंग मांडायचं असतं आणि त्याच्या भोवती रांगोळी काढून केळीचे खांब चारही बाजूला बांधायचं असतं आणि छान असं सुशोभित करायचं असतं, जसं आपण सत्यनारायणची पूजा करत असतो. आणि वाळू घेऊन यायची आहे. वाळूला स्वच्छ धुवून पार्वती आणि सखी आणि शिवलिंग स्थापना त्या चौरंगावरती करायचं असते. उजव्या बाजूस तांदळावर एक ढीग ठेवून त्याच्यावर ढीग मारून त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची आहे. गणपती बाप्पा म्हणून सुपारी स्थापना करायची आहे. समोर 5 विडे ठेवायचे आहेत आणि तिथे 5 विड्यावरती 5-5 वटीचे सामान, ते माहितीच आहे, खारीक, बदाम, नाणे, सुपारी, त्याचबरोबर हळकुंड असे 5 वस्तू असतात. 5 2 2 5 पानाचे 2 विडे समोर ह्या वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. सर्वप्रथम अगोदर आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि देवासमोर जे काही विडे आपण मांडलेले आहेत अक्षदा हळद कुंकू वाहून मनोभावे पूजा करून घ्यायची आहे. घरातील वडीलधारी माणसांना मंडळीला नमस्कार करून घ्यायचा आहे. मग नंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. पूजा करण्यापूर्वी दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. नंतर महादेवाची सखी, महादेवाची जी पिंड आपण काढलेली आहे माता पार्वतीची आणि सखींची, त्यांची आपल्याला षोडशोपचार पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. मग पूजेसाठी आपल्याला घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पण करायचं आहे. पूजेसाठी लागणारे साहित्य हे आपल्याला माहितीच आहे. अगोदर आपल्याला चौरंग स्थापना करून रांगोळी काढून मग तांदळाच्या ढीग एक करायचा आहे. मग पाण्याचा कळस घ्यायचा आहे, तामण, पळीपात्र, पंचामृत आणि आसन, निरंजन, घंटा, समई, कापूर, हळद कुंकू, अष्टगंध, गुलाब, बुक्का, चंदन, अक्षदा, अगरबत्ती, तुपाच्या वाती, तेलाचा दिवा आणि विड्याचे पानं आणि बदाम, खारीक, नारळ, फळे, खडीसाखर, गुळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र हे सगळे जुळाजुळ अगोदरच आपल्याला करून घ्यायचे आहे. आणि देवीचे सौभाग्यवतीचे अलंकार जे ते 10 रुपयाला आपल्याला भेटतं. त्याच्यामध्ये काजळ, काळसरी, कंकण, त्याच्यामध्ये मणी, मंगळसूत्र, आसन सगळं काही त्याच्यामध्ये असतं. ते सौभाग्य द्रव्य असतं. 20 रुपयाला किंवा 10 रुपयाला ते पूजेच्या साहित्य दुकानामध्ये आपल्याला भेटून जातात. आणि फुले, दुर्वा, तुळशीपत्रे या झाडाचे पानं आपल्याला घ्यायचे आहेत. हे सगळे साहित्य आपल्याला लागणार आहेत. मग पूजा केल्यानंतर अगोदर आपल्या धूपदीप नैवेद्य दाखवून घ्यायचं आहे. सगळे हे आपण जे काही साहित्य घेतलेलं आहे ते अर्पण झाल्यानंतर आपल्याला देवीला धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. जे नैवेद्य केलेलं आहे ते दाखवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पत्री क्रमांकानुसार अर्पण करायचं आहे. ह्या पत्रीसुद्धा आपल्याला आधीच सगळे जुळाजुळ करून तोडून ठेवायचं आहे. तर पहिला आपल्याला बेल अर्पण करायचा आहे महादेवाच्या पिंडीवर आणि आघाडा, त्याच्यानंतर मधुमाले, दुर्वा, चाफा, कनेर, बेर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अशोकांचे पाने व्हावे. ह्याच्यातून जेवढे काही तुम्हाला भेटतात ते तुम्ही वाहू शकता. असं नाही हे सगळ्याचे सगळ्याच असायला हवं. ज्या तुमच्याकडे अवेलेबल आहे ते तुम्ही घेऊ शकता. मनोभावे प्रार्थना करून कुमारिकेने इच्छित वर आपल्या मनासारखं पती प्राप्त व्हावं म्हणून विनंती करायची आहे. आणि सुवासिनी महिलांनी आपलं अखंड सौभाग्य राहावं, आपल्या पतीची प्रगती व्हावं, आपल्या पतीचे वरच्या रोजच्या रोज प्रगती व्हावं, आपल्या पतीचं आरोग्य चांगलं राहावं, आपलं अखंड सौभाग्य राहावं म्हणून माता पार्वती आणि भगवान शंकराला विनंती करायची आहे. दिवसभर कडक उपवास करायचा आहे. शक्य नसल्यास फलाहार, फळं खाल्लं तर चालेल. या दिवशी भगर चालत नाही. भगवान शंकराच्या कोणत्याही उपवासाला भगर चालत नाही. म्हणून आपण फळं खाऊ शकता, दूध पिऊ शकता, तर रताळं खाऊ शकता, अशा पदार्थ आपण खाऊ शकता. ह्या दिवशी बनवलेले आगीवर बनवलेले कोणतेही पदार्थ खाऊ नये म्हणतात, पण एवढं कडकडीत पण पाळू नका. शरीर आपलं जसं साथ देतं तसं आपल्या नियमानं आपल्या शरीराच्या हिशोबानं आपण करू शकता. जास्त जर कडक उपवास करून आपलं शरीर जर खराब होत असेल, आपल्याला सहन होत नसेल तर ते पण जास्त उपयोगाचं नसतं. तर आपल्याला जे काही शक्य होईल तेवढं करा आणि थोडं थोडं काही खावा आणि मग उपवास तुम्ही पूर्ण करू शकता.
त्याच्यानंतर मग आरती करून घ्यायची आहे भगवान शंकराची आणि माता पार्वतीची आणि गणेशाची आरती करायचं आहे. मग दुसऱ्या दिवशी नंतर उत्तर पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी गणपती स्थापना होत असते, म्हणून आपल्याला सकाळी उत्तर पूजा करून दही भाताचा नैवेद्य दाखवून आपण उपवास सोडायचा असतो. अशा प्रकारे आपल्याला दिवसभर उपवास करून पूजा करायची असते. मग नंतर आपल्याला काय करायचं आहे, जर समजा आता आपल्याला पिरियड आलं आणि तुम्ही व्रत प्रत्येक वर्षी करता, ह्या वर्षी पिरियड आलं तर मग हा आपल्याला पूजा करता येणार नाही. हा व्रत एकदा चालू केलं तर खंडित पाडता पाडता खंड करता येत नाही. म्हणजे आपल्याला पिरियड जरी आले तरी फक्त उपवास करू शकता, मंत्र वगैरे जप करू शकता, पण पूजा आपण करू शकत नाही. पाचव्या दिवशी असेल तर आपण आंघोळ करून न्हाऊ करून आपण पूजा करू शकता, पण चौथ्या दिवसापर्यंत आपल्याला पूजा करणं हे शास्त्रामध्ये नियम नाही. म्हणून आपण पाचव्या दिवशी चौथ्या दिवशी पूजा, 4 दिवस असेल तर पूजा करता येणार नाही. चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी आपण पूजा करू शकता. फक्त आपल्याला उपवास करायचा आहे. पिरियडमध्ये कोणतेही दिवस असू द्या, आपल्याला फक्त उपवास करायचा आहे, पण पूजा करता येणार नाही. आता सुतक आलं तर सुतकामध्ये सुद्धा आपण फक्त उपवास करू शकता, पण पूजा वगैरे आपल्याला करता येणार नाही. कारण एकदा हे व्रत चालू केलं तर ते प्रत्येक वर्षी व्रत करायचंच असतं. म्हणून जर सुतक आले तरी तुम्ही फक्त उपवास धरू शकता, पण पूजा वगैरे मांडणी तुम्हाला करता येणार नाही. मग तुम्ही पुढच्या वर्षी ते तुम्ही करू शकता. आता ज्या महिला गरोदर आहेत त्यांनी अगोदर उपवास केलेला आहे, आता त्यांनी गरोदर आहेत, मग कसं करावं? बघा, तुमच्या डॉक्टरांनी काय सांगितले त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. काही खावा असं नाही, एक पूर्ण कडकडीचा उपवास नका करू. जे काही आपल्याला रताळं भेटतं दुकानामध्ये, राजगिऱ्याची पीठ भेटतं, त्याचा शिरा करून खाऊ शकता, ते छोटीशी भाकर करून तुम्ही खाऊ शकता, थोडंसं दूध पिऊ शकता, फळं खाऊ शकता. प्रेग्नंट महिला आहे असं करून हे दिवस पूर्ण करून उपवास कंप्लीट करायचं असतं. आणि जर समजा खिचडी वगैरे खायची जरी तुम्हाला वेळ आली तर तुम्ही थोडं बहुत खाऊ शकता, पण तिखट खाऊ नये असं म्हणतात. तिखट आणि मीठ या दिवशी वर्ज्य असतं. आता बाळंतीण बाई आहे, बाळ छोटं आहे, त्यांचा उपवास कसं करावं? तर बघा, तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही खाऊन उपवास करू शकता, पण एकदा जर तुम्ही उपवास करत असाल, केलेला असाल तर मध्येच तुम्हाला हा उपवास खंड पाडता कामा नये. म्हणून ह्या काहीतरी आपल्याला जे काही आपल्या शरीराला शक्य होईल त्या वस्तू खाऊन आपण हे उपवास कंप्लीट करायचा आहे आणि हा व्रत आपल्याला करायचा आहे.
गर्भवती महिलांनी बघा, जर तुम्ही अगोदर केला नसेल, तुम्ही गर्भवती असाल तर करू नका. जर तुम्ही आधी केलात, आता गर्भवती असाल तरच तुम्हाला हे काहीतरी खाऊन नियम पाळून हा व्रत करायचा आहे. जर तुम्ही गर्भवती असाल, तुम्ही आतापर्यंत उपवास केला नसेल, तुमची करायची इच्छा असेल तर तुम्ही हा वर्ष जाऊ द्या, मग पुढच्या वर्षापासून तुम्ही हा व्रत तुम्ही करू शकता. आणि जर नवीन करायचा असेल तर अशा प्रकारे आपल्याला हे व्रताचे नियम आहेत आणि हे जे नियम एकदा जर आपण पाळायला लागलो तर आपल्या अखरी श्वासापर्यंत हे व्रत आपल्याला करायचे असतात. मध्येच खंड पाडता येणं जमत नाही. वर्षातून एकदाच हा व्रत येतो, पण हे व्रत मध्येच खंडी पाडता येणार नाही. आपला आखरी श्वासापर्यंत आपल्याला हे व्रत करायचे असतात. जे विधवा महिला असतात त्यांनी पण हे व्रत आधी केले असेल तर ते करू शकतात. विधवा म्हणजे ते विधवा नसून ते ब्रह्मचारी झालेले आहेत. ते सगळं काही भगवंतांनी दिलेले हे नियम असतात, आपल्या हातामध्ये ते काही नसतं. म्हणून महिलांनी जर अगोदर व्रत केलं असेल तर तुम्ही विधवा असेल असं काही विचार मनात करायचं नाही. सगळ्यांनी हे व्रत करायचं आहे आणि आपले भगवान शंकर माता पार्वती विषयी आपली भक्ती आणि आपलं अनुभव त्यांना म्हणजे भक्ती दाखवायची आहे. धन्यवाद. माहिती कशी वाटली, आवडली असेल.